नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. सध्या अनेक मॉडेल आपणाला हवामान अंदाज देत असतात, पण या हवामान अंदाजाला सुद्धा निसर्ग हुलकावणी देताना पाहायला मिळत आहे. सध्या पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण निर्माण झालेलं आहे आणि कुठेतरी ठिकठिकाणी हलक्या सरी, अगदी फवारणी केल्यासारखा स्प्रे स्वरूपात पाऊस येताना आपणाला पाहायला मिळत आहे. अतिशय ढगाळ वातावरण बनलेलं आहे, धुकट वातावरण बनलेलं आहे आणि या वातावरणाचा परिणाम फळबागांच्यावरती रोगाचा प्रभाव वाढण्यासाठी होताना दिसून येत आहे. तसेच नवीन उगून आलेली पिके यांच्यावर सुद्धा याचा दूषित परिणाम आपणाला दिसून येऊ शकतो. सर्व शेतकऱ्यांना विनंती, आपल्या पिकांची या वातावरणावर का वातावरणानुसार आपण काळजी घ्यावी. तसेच आज पाऊस हा दक्षिण कोकण, पूर्व विदर्भ या भागात जोरदार दिसून येईल. इतरत्र महाराष्ट्रात विरळ स्वरूपात हलक्या सरी दिसून येतील. त्यामध्ये प्रामुख्याने छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड जिल्ह्याचा काही भाग तसेच नाशिक या भागात सुद्धा हलक्या सरी दिसून येतील. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये वेगाने वारे वाहताना दिसून येईल. या वाऱ्याचा वेग ताशी वीस ते बावीस किलोमीटर असेल. पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पाऊस हा हलक्या स्वरूपात, विरळ स्वरूपात येऊ शकतो. हा पाऊस स्थानिक वातावरण बनून येऊ शकतो. जे वारे वाहत आहे त्या वाऱ्याला स्थानिक पोषक वातावरण जर निर्माण झालं तर त्या ठिकाणी हलक्या सरी आपणाला पाहायला दिसून येतील. अशा स्वरूपाचा हा आज अंदाज आहे. धन्यवाद. साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.